మహారాష్ట్ర శో ప్రశ్న ప్రక్రియ లక్ష యా మ शेतकऱ्यांच्यासाठी काहीतरी चांगला निर्णय घ्यायला लागतो अनेक कार्यकर्त्यांची का कधी नाही ते आपल्याला चांगली संधी मिळालेली मला वाटतं लातूर तालुक्यामध्ये सेव कार्यकर्ते आज शेतकऱ्यांचं हित बघण्यासाठी शेतकऱ्यांचा चालना करण्याच्या काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला आणि प्रवेश झाल्याच्या नंतर सहा संघटनेचे कार्यकर्ते आमच्या महिन्यात सहा म्हणजे सगळ्या घालून हात मोन्सिप घात असा शाळेचा कार्यकर्ता आणि त्या कार्यकर्त्यांना आम्हाला विषयपणे

आज छत्रपती शिवरायांच्या जागावर तुम्ही दाखवला तुम्ही या महाराष्ट्राचे राजा तुमची सगळ्यांचा मत ठीक आहे निवडणुकीमध्ये प्रयत्न या ठिकाणी प्रयत्न करतात तर ज्यावेळेस तुमचं सरकार तुम्ही राज्य करते म्हणून या महाराष्ट्रात बसल्याच्या नंतर आज शेतकऱ्यांची काय अवस्था आहे आज शेतकऱ्यांची काय

त्यांना रद्दी करण्यासाठी पत्र देण्यात आले सरकडे साहेबांनी अत्यंत नम्रपणे ते ऐकून घेतलं पण आपल्या जिल्ह्यातल्या काही नेत्यांचा मान स्वाभिमान आपल्याला माहीत आहे सूरज चव्हाण कोणाचा कार्यकर्ता आहे ते आपल्या सहकार मंत्र्याचा कार्यकर्ता आहे त्यांनी बाय बाहेर बोलून सांगितलं कोण आहे का त्याला जरा दाखला असेल त्याची अवकाश अशा पद्धतीला सांगितल्याच्या नंतर হাত

आज शेतकऱ्यांची पण मिळते आज आपले होणारे या ठिकाणी त्यांचं मुंबईपर्यंत त्यांची कमिटी मिळते त्यांना तर ठाण्याच्या बाहेर जाऊन तेव्हा बाहेर पडला मला वाटतंय नोकऱ्यापर्यंत या ठिकाणी गेला प्रत्येकाला प्रत्येकाच्या माध्यमातून आज दाखवले होते आणि प्रश्न सुद्धा असं नाही किंवा या राजाला गळ्या येईल अशी परिस्थिती नाही पण ज्या पद्धतीने या ठिकाणी त्यांनी प्रयत्न केला त्यांचं खरंतर आपले शिंदुत्र म्हणून

या मतदारसंघातून सोडलं गेलं आणि तुम्ही काय काढलं हे खरंच तुम्ही आमच्या मंत्री झाल्यापासून आजपर्यंत घर फोडणं कार्यकर्ते फोडणं ह्या सगळ्यात आमचे काही काय तुम्हाला काय तुम्ही करावं काहीतरी शेतकऱ्याची करण्याची अजून काही कार्यकर्ते मंत्रालयापर्यंत काही चालत चालेल काही महिला लागले ही परिस्थिती आज महाराष्ट्रामध्ये अनुकूल आहे हे ठिकाणी आपण आहे या ठिकाणी झाले पाहिजे आणि मंत्रिय कसेची गुणपुरवची माहिती आपल्या मतदारसंघाला आणि आपल्या जिल्ह्याला सोडत नाही आपल्या प्रदर्श त्या पद्धतीने कृषी मंत्री असतील ठिकाणी मंत्री मला काही काम नाही तर त्यांनी त्यांच्याकडे सुद्धा त्यांना ठेवायचं काम आणि म्हणून मला काहीच काम ठेवलं नाही कृषी मंत्र्याला काही काम नाही तर सहकार मंत्र्याला काय कामात अजून मला या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये नियम आहे त्यांना काम करते मुख्यमंत्री त्याला कामं चांगले द्यावं चांगलं बोलायला टाका चांगलं वागायला टाका लोकांचं सेम करावायला या ठिकाणी टाका आज ते तुम्हाला तुम्ही नियोजन नव्हतं आपण आणि माझी आपल्या मंत्र नको तेव्हा व्यापारांची आम्हाला या ठिकाणी नव्हतं आज एवढा खडकट निघून तेव्हाच आता प्रेम पाहिलं नाही

जुके हुने असे आपले याकडे अंतर्गतच्या माध्यमातून कृती केल्याच्या या भारताच्या सगळ्या यकेंना चक्कला मध्ये विनंती आहे आता पर्यंत तुम्ही जो बोलत आहात शशत्रणा मागून व्यक्त करता करत आहे तर आम्ही म्हणतो की जे आपल्या खाली दायित्व आहे शेतकऱ्याचं कर्जाचं नाही माघार कोणीच नाही

ಮನ ತುಂಬ ಜೀವನ ಇತರ ಜೆಲ್ಲ ಜೀವನ

आपण या ठिकाणी प्रयत्न करावा अशी मापाकडून अपेक्षा सर्व कार्यकर्त्यांचे मनापासून आभार आणि तुम्हाला शुभेच्छा देतो तुम्हाला शिवाजी महाराजांच्या मावळ्याचं भय तुम्हाला अंतिम या ठिकाणी मिळावी पुराच्या मागार होऊन प्रद्याकेक्षा